आज आपण नागापूर या ठिकाणी नेव्ही फौजीमध्ये आपल्या गावचे सुपुत्र, आदरणीय गावचे सन्माननीय माजी ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ सौंदडे यांचे भूमिपुत्र यांची नेव्हीमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी सर्व मित्रपरिवाराच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. प्रथम मी त्यांना आपल्या नेव्हीमध्ये जे या ठिकाणी जे त्यांची निवड झाली, मी त्यांना त्यांचं सर्वप्रथम मी सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो की या आदर्श कुटुंबातून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवण्याचं जे काम या ठिकाणी त्यांच्या पालकांकडून झालेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि सारथी महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि त्यांना मी आपल्या या ठिकाणी जे नेव्हीमध्ये जे त्यांची जे निवड झाली, आपण त्यांची थोडं त्यांची बातचीत करणार आहोत. मी प्रथम त्यांना या ठिकाणी त्यांना अशी विनंती विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपला जो नेव्हीमध्ये निवड कशी झाली याबद्दल आपल्या सर्वांना जे युवक असतात त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना मी आमंत्रित करतो. त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावे.
प्रताप सोमनाथ सौंदडे. 12वीनंतर नेव्हीची तयारी केली. त्यानंतर 3 अटेम्प्ट फेल झाले. तिसऱ्या अटेम्प्टमध्ये आज माझा फायनल रिझल्ट आला.
तुम्हाला या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी ग्राउंडला गेले त्यावेळेस तुम्हाला तुमचा अनुभव कसा वाटला त्या ठिकाणी तुम्हाला?
नाही, होतं थोडं हार्ड ग्राउंड होतं. प्रिपरेशन केली ती एक महिना आधी, त्याच्यामुळे झालं.
ठीक आहे. आणि तुम्हाला ही प्रेरणा तुम्हाला कोणाकडून मिळाली समजा की या ठिकाणी आपलं ज्यावेळेस ग्राउंड घेण्यासाठी त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आईवडिलांचा तुम्हाला प्रतिसाद कसा साधला?
काय नाही, तयारीच्या वेळेस आईवडिलांना प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे त्यांच्या आशीर्वादानं झालं.
धन्यवाद. या ठिकाणी जोडले गेले आपल्या त्यांचे पालक सोमनाथ सौंदड यांना मी विनंती करतो त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
30 जून 2025 रोजी आम्ही मुंबई या ठिकाणी कुलाबा येथे नेव्ही सेंटर त्या ठिकाणी आहे, आपलं ट्रेनिंग सेंटर, त्या सेंटरसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. 2 जुलैला त्याचा ग्राउंड होता आणि ती ग्राउंड करण्यासाठी आम्ही 1 तारखेला तिथं पोहोचलो. 30ला इथून बसलो, 1ला पोहोचलो. त्या दिवशी मुक्काम केला आणि 2 तारखेला त्याचा ग्राउंड झाला. आणि ग्राउंड झाल्याच्या नंतर पुन्हा एक पॉईंट दिला होता मेडिकलचा, रिमेडिकलसाठी. ग्राउंड निघालं, पहिल्या ह्याच्यामध्येच निघालं, पण रिमेडिकलसाठी पुन्हा परत आल्याच्या नंतर रिमेडिकल इथं येऊन आम्ही जोगायला ते <clears throat> जे पॉईंट होता ते क्लिअर केलं आणि परत ते स्वतः पुन्हा परत मात्र तेच गेला एकला आणि ते अनफिट होता ते फिटनेस झाला. फिटनेस झाल्याच्या नंतर मग आम्ही आत्तापर्यंत तिथं प्रतीक्षा करत होतो की काल 16 जानेवारी रोजी तो 7:40 ते निकाल आला त्यावेळी असं खरंही वाटेना की बाबा हे निकाल आहे असं मला माझ्यासुद्धा मनाला पटना गेलं. मी नव्हतो, परंतु त्याने केलेल्या मेहनतीचं त्याची <clears throat> आणि नागनाथ महाराजाच्या कृपेनं त्याच्या मेहनतीचं, आमच्या आईवडिलाच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं तो यशस्वी झाला असं मी एवढंच तुमच्यासमोर सांगतो. बाकी यापुढं बोलण्याचं काही शब्द शिल्लक नाही.
ठीक आहे, धन्यवाद. आपण या ठिकाणी सारथी महाराष्ट्रामध्ये न्यूजमध्ये जोडल्या गेले सर्वांचं मनपूर्वक परत एकदा पुनश्च अभिनंदन, धन्यवाद.